मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मोजे खटावमध्ये. या ठिकाणी दिनांक तीस जुलै आणि एकतीस जुलै रोजी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्यदिव्य अशा मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक तीस जुलै रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यती पार पडणार आहेत. त्यानंतर दिनांक एकतीस जुलै रोजी एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा स्वरूपाचं होणार आहे, हे सगळं आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते, संजय वायदंडे. मैदान हे पारंपरिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त एकशे चारव्या जयंतीनिमित्त भव्य असं बैलगाड्यांचं जंगी शर्यतीचं मैदान आम्ही भरवतो.
किती तारखेला हे मैदान होणार आहे?
मैदान हे तीस तारखेला आणि एकतीस तारखेला. तीस तारखेला ओपनचं मैदान होणार, एकतीस तारखेला आदतचं मैदान होणार.
बरं, आणि मैदानाचं ठिकाण क कुठलं आहे?
मैदानाचं ठिकाण भुरकोडी फाटी. ही भुरकोडी फाटी ही अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे माहीत आहे. भुरकोडी फाटी ही म्हणजे कुठं आहे.
बरं, आणि मैदानाच्या संदर्भात प्रत ओपनची ब बक्षीस आहेत ती सांगा ना.
ओपनचं बक्षीस प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक आहे एक्कावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पंचम क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक अकरा हजार आणि सातवा क्रमांक हजार.
हां,
ही ओपनचं.
प्रवेश फी ओपनचं प्रवेश फी किती?
हां, प्रवेश फी एक हजार रुपये आणि फट फिटनेस सर्टिफिकेटचं शंभर रुपये.
हां, आणि आता आदतचं?
तरी तसेच एकतीस तारखेला आदत आदत बैलाचं मैदान आहे. त्या आदत बैला मैदानासाठी एकसष्ट हजार, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार, नऊ हजार आणि सात हजार. त्याची प्रवेश फीस सहाशे रुपये आणि फिटनेस सर्टिफिकेट शंभर रुपये, असं सातशे रुपये.
बरं, आता नोंदीचं कसं करण्यात आले? नोंद चालू झाली का?
नोंद आज मंगळवार दिनांक तेवीस रोजीपासून नोंद चालू झालेली आहे.
बरं, आणि कधी बंद होणार आहे नोंद?
नोंद बंद होणार एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता.
दादा, आता लॉटच्या संदर्भात म्हणजे लॉट कधी काढले जातील, त्याची अपडेट कधी मिळेल आम्हाला?
तुम्हाला अपडेट काय झाले, आता मैदानं जरा म्हणजे जवळजवळ आहेत, त्यामुळं आपण बैलगाडीवानांना नाही का म्हणजे कळणार नाही.
बरं,
त्यासाठी आपण एक अठ्ठावीस तारखेला आपण लॉटच्या संदर्भात तशी आपण माहिती आपल्या चर्चासत्राच्या ग्रुपला आपण टाकून ती गाडीवानांना माहीत पडेल ती.
बरं बरं आता हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार होईल का?
हो हो, तसंच बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानेच मैदान हे होणार.
आता आपण अ, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठली फाटी म्हणून यांना संबोधलं जातं मैदानाला?
बुरकोडी फाटी, बुरकोडी फाटी.
बुरकोडे फाटी. हे तर किती मैदान होऊन गेलेले आहेत?
बरेच बा बरेचच मै बरेच वर्ष झालं, बरेचसेच मैदान या फाटीवर झालेत.
बरं, आता वळूयात मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
फाट्या आहेत अकरा.
मैदानात अ, कसं आहे?
हा, उराटीच आहे.
बरं, आणि अ, खाली सुट्टीला एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस दहा पंधरा गट थांबू शकतात, पण आपण पाच पाचच गट खाली लावणार.
अ, मैदानाचा एकूण पल्ला किती आहे?
पल्ला नऊशे फुटा पल्ला आहे.
आत आतमधलं फाटीतलं अंतर किती आहे?
आता आतमधलं फाटीतलं अंतर आहे चौदा पंधरा चौदा पंधरा फूट.
त्याचनंतर निकाल रेषेच्या समोर किती थांबण्यासाठी जागा उपलब्ध आहे?
निकाल रेषेच्या मोहर सातशे साडेसातशे फूट जागा आहे.
बरं, आणि अ, आपल्या मैदानामध्ये बजर सिस्टीम असणार आहे का?
हो, असणार की.
सुट्टीला कॅमेरा आहे दोन्ही साईडला निकाल रेषेच्या?
हो, आहे की. बॅ हो, बॅरिकेट आणि ही बी आहे आपलं कॅमेरे बी आहेत.
कॅमेरा पण आहे. तर तुम्ही त्याचबरोबर अ, मैदानाच्या अ, जे नियम अटी आहेत त्याच्याकडे आपण वळूयात. मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
निकाल बैलाचा जो अवयव काय दिसेल पुढं त्याच्यावर निकाल दिला जाणार.
हां, त्याचबरोबर दादा आता अ, अ, गटाला अ, समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला समान गाड्या उतरल्या तर गटाला सामना दिला जाणार.
आणि सेमीफायनलला समान गाडी उतरली तर?
समा सेमीफायनलला जर समान उतरल्या तर त्या दोघात संगनमत झालं तर ठीक, अन्यथा त्या दोन्ही गाडी माघारी पाठवल्या जाणार,
हं. त्याचबरोबर गटाला किंवा सेमीफायनलला एखाद्या चालका विजेत्या बैलगाडीच्या चालकाने शिफ्टीचा चावा घेतला बैलाचा, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाणार.
आणि ऑब्जे ऑब्जेक्शन गटाला आणि सेमीफायनलला घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
फायनलला जरी असली तरी बाद केली जाणार. दोन गटाचा
आणि ह्याच प्रकारचं कृत्य जर फायनलला केलं आणि ती गाडी समजा एक नंबर दोन नंबरला उतरली, कुठल्याही नंबरामध्ये उतरली तर कसा निर्णय असणार आहे कमिटीचा तुमचा?
ती गाडी बादच असणार, तिला कुठलंही बक्षीस दिलं जाणार नाही.
बरं, आणि या मैदानामध्ये एकूण किती बॅ- टक्के बॅरिकेड असणार आहे?
बॅरिकेड असणार आहे बघा, चारशे चारशे फूट असणार आहे बॅरिकेड.
बरं, आणि ॲम्ब्युलन्स दिवसभर दोन्ही मैदानाच्या दिवशी असणार आहेत का?
हो हो, दोन्ही दोन्ही मैदानाला.
आणि त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी दोन्ही दिवस असणार आहेत.
हो हो हो, पशुवैद्यकीय अधिकारी बी असणार आहेत.
ह्या सांगितलेल्या नियमाटी तुमचं जे संपन्न होणारं मैदान आहे तीस जुलै आणि एकतीस जुलैचं, ह्या दोन्ही मैदानाला ह्याच नियमाटी लागू राहणार आहेत का?
हां, हो हो हो, ह्याच ह्याच.
हां, त्याचबरोबर आता महत्त्वाचा विषय राहिला की परवानगीची प्रोसेस कसं काय? दोन दिवस मैदान आहे तुमचं.
हो, परवानगी दोन दिवसाची आहे, दोन दिवसाची प्रोसेस आहे. आता अर्ध्याच्या पुढेपर्यंत प्रोसेस गेलेली आहे.
बरं, आणि आम्हाला अ, परवानगीची प्रोसेसचे कागदपत्र कधी पाहायला मिळतील मग?
तुम्हाला कागदपत्र भेटतील बघा सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखे.
सव्वीस तारखेला.
एक आयोजक या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी एकच आव्हान करतो, हे जुनं पारंपरिक नाही का एकवीस वर्षाची परंपरा असलेलं मैदान आहे. काय तर सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थिती दावून भव्य असं मैदानाची शोभा वाढवावी एवढंच मी आवाहन करू शकतो बैलगाडी मालकांना.
मैदान शो.
चालते, धन्यवाद दादा. मग येते अ, ज्येष्ठ बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे खटाव तालुक्यातलं भव्य आणि दिव्य असं गेल्या वर्षी पण भरलेलं, ह्या वर्षी पण भरेलच. आता आयोजकांनी सांगितलेत की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियम आणि अटी पाळूनच हे मैदान होणार. आत्ता काही मैदानांमध्ये जे बाहेर तापवातापी वगैरे चालतं, दोन दिवस जो कालवा चालला आहे, तसं जरी ह्या मैदानात आढळलं एखाद्याने बाहेर बाबा पळायच्या अगोदर आत जाताना शेपूट चावला काय झाला तरीसुद्धा ती गाडी बाद केली जाणार आहे. इथं बैल तापवणे पण भानगड चालणार नाही.
आणि अजून आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात असेल किंवा वेळेत गाड्या झोपून आणण्याच्या संदर्भात असेल?
काय ऑनलाईन नोंद ही आयोजकांनी एकोणतीस तारखेपर्यंत ठेवलेली आहे, तीन वाजेपर्यंत. तर सर्वांनी शक्यतो ऑनलाईन नोंदच करा, त्याच्यामुळे आयोजकांना सोपं जाईल लॉट पाडायला. जर सर्वांनी जर थांबले वगैरे, हां, एकोणतीस तारखेला तीन वाजेपर्यंत आयोजकांनी ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे. तर सर्व बैलगाडीवाल्यांना एकच आव्हान राहील की शक्यतो शंभर टक्के ऑनलाईन नोंदच करा. त्या पद्धतीने मैदान आयोजकांना उजेडासकट फायनल उरकायला सोपं जाईल.
आप्पा, जरी अ, पाऊस आला तर इथली भौगोलिक परिस्थिती कशी, मैदान कसं आहे?
पूर्णपणे मैदान पाऊस कितीही आला तरी या मैदानावर चिखल ही परिस्थिती नाही, हे सर्व बैलगाडी मालकांना माहिती आहे. गेल्या वर्षी बहुतांश बैलगाडी मालक इथं खेळून गेलेले आहेत, पुढं काय अडचण नाही आणि फाटीचा पण सगळ्यांना आढावा माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फाटीची जी रुंदी आहे ती पंधरा नाही जवळजवळ अठरा असेल हातात, मला अंदाज वाटतो. आता त्यांनी आयोजक म्हणले पंधरा सोळा, पण जवळजवळ अठरा फुटाच्या दरम्यान असेल. म्हणजे काहीही अडचण नाही, आगळपगळ मैदान पळायला एकदम आहे आणि शिस्तबद्ध मैदान होणार.
चालते, धन्यवाद आप्पा.
Thank you.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे खटाव तालुक्याचे अध्यक्ष रविभाऊ फाळके. नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये भाऊ?
अ, सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जय जयंतीनिमित्त आणि लक्ष्मीआईच्या अ, यात्रेच्या निमित्त हे भव्य आणि दिव्य असं मैदान खटाव येथे मैदान संजय वायदंडे यांनी पारंपरिक पद्धतीनं आयोजन केलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना माझं आव्हान आहे की गेल्या वर्षी हे मैदान एक नंबर आणि सुंदरच झालेलं, की जेणेकरून कुठल्याही बैल मालकाला या मैदानात किंवा कोणत्याही बैलाला कोणतीही अडचण नाही, पळाय अडचण नाही. फाट्या एकदम सगळ्या सुंदर आहेत. आतल्या आत फाट्या पंधरा फुटाच्या आतल्या आत फाटे, जेणेकरून कोणत्याही गाडीला लॉबीटेचा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. पुढं थांबायला सातशे फूट जागा आहे आणि नऊशे फुटाचा अंतर आहे सरासरी. दुसरी गोष्ट की सर्व बैल मालकांनी ऑनलाईन नोंद एकोणतीस तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत आदतची आणि ओपनची अशी दोन्ही बैल मालकांनी नोंद सगळी जास्तीत जास्त नोंद करण्यात यावी. आणि एकोणतीसच्या दुपारी सर्व बैलगाडी मालकांना सांगण्यात येईल की लॉट एकोणतीसला संध्याकाळी पाड पाडण्यात येतील का तीसला सकाळी दहा वाजता, की जेणेकरून ब बैलगाडीच्या नोंदीच्या अपडेटवरती एकोणतीसला दुपारी तुम्हाला अपडेट देण्यात येईल.
एक अ, संघटनेचा पदाधिकारी या नात्यानं तुम्ही अजून काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
सर्व बैलगाडीवाल्यांना महत्त्वाचं सांगायचं की हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे. सगळं आयोजकसुद्धा सगळं अखिल भारतीय संघटने नियमानुसार सगळं मैदानाला पारदर्शक त्या पद्धतीने जाणार आहेत. फक्त बैल मालकांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्हीसुद्धा संघटनेच्या नियमाचं पालनच करावं. की आयोजक किंवा संघटनेचे पदाधिकारी निकाल पंचात असतात ते सुद्धा निकाल बैलाच्या अवयवावरतीच निकाल देतात. गटाला निकाल दोन्हीचा उन्नीस वीस झाला तरी आयोजक सामना निकाल देतात, ते प्रत्येक बैल मालक मान्य करतो. पण शेमीला शेमीला तसं निदर्शनात आलं, दोन्ही गाडी मालकाला समान जर निकाल देण्यात आला, दोघांनी संगनमत करून निर्णय दोघांनी एक गाडी कोणतीही पळवावी, नसेल तर दोघांना जर मान्य नसेल तर दोन्ही गाड्या शेमीला माघारी पाठवण्यात येतील किंवा दोघात चिठ्ठी टाकण्यात येईल. आणि सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा एवढंच माझं आव्हान आहे की हे खटावचं पारंपरिक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पारंपरिक मैदान आहे. सगळ्यात सुंदर मैदान पळाय असेल खटाव तालुक्यात पेडगावच्या पाठोपाठ हेच मैदान आहे. कोणत्याही बैलगाडी मालकाला पळाय अडचण नाही, पळाय सगळ्यात सुंदर मैदान आहे. आदतवाल्यांना सुद्धा मैदान पळाय एक नंबर आहे, ओपनच्या गाडीवाल्याला मैदान पळायला एक नंबर आहे. तर सर्व सर्व बैलगाडी मालकांना माझं एवढंच आव्हान आहे, सगळ्यात जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन मैदानाची शोभा वाढवावी एवढंच मी सांगतो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, समालोचक अ, गणेश तांबे. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानासंदर्भात सांगायचं म्हटलं तर एकवीस वर्षाची परंपरा असणारे खटाव तालुक्यातलं एक जुनं पारंपरिक मैदान आहे. मध्यंतरी फक्त बंदीचा काळ नव्हती मैदानं सगळीकडेच, परंतु बंदीनंतर हे मैदान प्रत्येक वर्षी याच तारखेला होतं. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त हे मैदान आयोजित केलं आहे संजय भाऊ वायदंडे खटाव यांनी. मैदान रितसर पारदर्शक असतं, कुठली पार्सलिटी नाही, ओळख वशेला नाही, तिथं कुठला आपला परका असा काय भेदभाव नसतो, सर्वांना एकसारखा नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा की हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या पूर्ण नियमानुसार होणार आहे. इथं कुठल्याही प्रकारे नियमबाह्य मैदान होणार नाही. आणि महत्त्वाची सूचना, फाटी पाळण्याजोगी योग्य आहे, बैलगाडी मालकांना कुठलीही अडचण येणार नाही. आता मध्ये आप्पांनी सांगितलं संजूभाऊंनी की आता मध्ये जवळजवळ सोळा सतरा पंधरा फुटाच्या वरच फाट्या आहेत, पुढं थांबायला भरपूर जागा आहे, जेणेकरून आदत ओपनवाल्यांना काय अडचण येणार नाही. आणि पल्ला नऊशे फुटाचा आहे, खाली गट दहा पंधरा थांबू शकतात. आणि आता व्यावसायिकांसाठी एक सूचना असेल की जे दोन्ही बाजूला व्यावसायिक लागतात ते दोन्ही बाजूला न लागता दक्षिण साईडला म्हणजे जो हायवे आहे खटाव पुसेगाव रोड आहे, म्हणजे वडूज पुसेगाव, त्या रोडच्या बाजूलाच खाद्य विक्रेत्यांसाठी एक साईडला स्टॉल लागतील सगळे, वडापाववाले भजी सगळे जेवढ्या गाड्या असतील.
अ, मैदानाच्या उत्तरेकडं कुठल्याही प्रकारचे दुकान लागणार नाहीत, एक साईडला सगळी दुकान असणार आहेत. त्यामुळं व्यावसायिकांनी सहकार्य करून, आयोजकांना सहकार्य करून एक साईडला दुकान लावा, जेणेकरून अ, मुख्य जनावरांना पण धोका होत नाही, कुठे इजा होत नाही की तेल भाजणं किंवा एखादी गाडी दुकानात घुसली तर इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक साईडला दुकान असल्यानंतर बैलांनाही त्रास नाही आणि अ, अ, खाणाऱ्यांना सुद्धा एक साईडला जाता येतं. त्यामुळं सर्वांनी सहकार्य करा आणि येत्या तीस आणि एकतीसला भव्य दिव्य मैदान आहे, त्याला सहकार्य करून ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.